नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आलेलो आहे करंजेपुल येथील मैदानामध्ये. या मैदानात कोणकोणती बैलं आलेली आहेत पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, आपल्या सगळ्यांचा आवडता लाडका प्रसिद्ध बैलगाडी मालक हेमंत शेठ फुलोरे यांचा हिंद केसरी हरण्यासुद्धा मैदानामध्ये दाखल झाला आहे. चला मित्रांनो, बघूया कोण कोण आलंय करंजेपुलच्या मैदानात. आरफळकरांचा करंट पण आलाय मित्रांनो, तुफान पण उतरतोय. साखरवाडीकरांचा सुंदर पण आलाय मित्रांनो करंजेपुलच्या मैदानावर. मित्रांनो, सरदार आणि बबले आले आहेत. नाव काय बैल मालकांचं दादा?
दादा ढमाले.
कुठलं गाव?
लोणावळा.
लोणावळा. एवढं लांब आलाय?
हो.
चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, हा शिवा आणि हा मास्तर आहे. अं, गाव कुठलं दादा? आठ फाट्याची. बरं बरं. आज कोणाबरोबर पैर आहेत काय? घरचीच गाडी? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, हिंद केसरी लाडू पण आला. आज कोणाबरोबर पळणार आहे? बरं, नियोजन वेगळं केलं. लाडू पण मित्रांनो दाखल झालेला आहे मैदानावरती. दादा नमस्ते.
नमस्ते.
आज कुणाला घेऊन आलाय?
आज माणिकराव घेऊन आलोय.
मित्रांनो, इस्लामपूरकरांचा माणिकराव पण आलेला आहे. आणि कुणाबरोबर नियोजन आहे दादा?
आज फाजीलराववर आहे.
फाजीलराव, वा, सुंदर अशी जोडी पळताना दिसेल. दादा शुभेच्छा तुम्हाला.
आणि ह्यो शिवा.
मित्रांनो, लक्ष आणि शिवा. कुठलं गाव लक्षाचं?
लक्षाचं पळशी. शिवा कोरेगाव भाकरवाडी.
पळशी आणि शिवा. कोरेगाव बाकरवाडी. दादा, आज कसं काय नियोजन आहे?
आहे की आपलं व्यवस्थित आहे.
व्यवस्थित नियोजन आहे का? घरचीच गाडी पाळणार का वेगळे पर्याय?
नाही, आपला लक्ष तोंडऱ्यांचा नाही का, मुंबईवाल्यांचा पळशीच आहे.
बरं बरं, त्याच्याबरोबर जोड चालते.
तो हां.
चला शुभेच्छा दादा.
धन्यवाद धन्यवाद.
मित्रांनो, पेरल्याचा दबंग आणि चंद्र पण आलाय. नेरल्याचा, बरं, नेरल्याचा दबंग आणि चंद्र पण आलाय मित्रांनो. मित्रांनो, पातळी अहिल्यानगर अं, तिथला सोने आलाय. दादा नमस्ते.
नमस्ते.
आज कसं काय नियोजन आहे?
आज वजीर संघ पाहिला आहे.
कुठला वजीर?
बारामतीवाल्याचा.
कांबळेश्वरच्या वजीर बरोबर पायरा. मित्रांनो, बऱ्याच लांब आलाय अहिल्यानगरवरनं तुम्ही हा? काय सांगाल?
काय आता बघूया काय होतंय मैदान. आता आलोय ते आलतो आम्ही याला आपलं चौधरवाडीला, तिथे बी चांगलं मैदान झालं, इथं बी आता बघूया.
बर बरं बरं, होईल चांगलं, एकदम व्यवस्थित मैदान होईल. अं, पहिली दुसरी वेळ आहे ना तुमची इथे यायची?
हा.
बरं बरं, चालतंय. धन्यवाद दादा. मित्रांनो, अ, प्रसिद्ध असा मित्रांनो अ, वजीर नऊशे सोळा पार्वती ज्वेलर्स खेड शिवापूर हे पण दाखल झाले. दादा, आज वजीर अ, नऊशे सोळाचा पायरा कोण आहे हो?
जय पराजय ग्रुप नाशिक यांचा गुरु.
गुरु बरोबर आहे. वा, सुंदर असा पायरा केला दादा, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, पोपटराव आणि सु ह्याचं ना सुंदर. पोपटरावचं गाव कुठलं दादा? मुरुम. आणि सुंदरचं मुरुम. चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, जय पराजय ग्रुप नाशिक अं, यांचे गुरु बैलाचे मालक आले. दादा नमस्ते.
नमस्ते.
आज कसं काय नियोजन आहे?
काय नाही, केलं आहे नियोजन चांगलं.
चांगलं केलंय. वजीर नऊशे सोळा.
हो.
बरोबर आहे का? आणि दुसरं कोणाला घेऊन आलाय?
मान्या.
मण्याला घेऊन आलाय. मण्या पण आलाय मित्रांनो आणि गुरु नऊशे सोळा पण आलेला आहे. दादा चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, बारामतीकरांचा जुळ्या आलाय. दादा, बैल मालकांचं नाव? बरं, आज कोणाबरोबर पळणार आहे जुळ्या?
आज आपला महादेव म्हणून बैल आहे मुंबईचा.
मुंबईचा. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक अनिकेत भोसले भेटलेले आहेत. दादा, काय चाललंय?
निवांत.
लवकर आलाय?
सात वाजता चालू आता, सात साडेसातला मैदान चालू व्हायचं म्हणून.
अहो लवकर येणारच की, तुम्हाला काय पंधराच किलोमीटर आहे दादा. आणि कोणा कोणाला घेऊन आला आज?
सुंदर.
मित्रांनो, सुंदर आलाय साखरवाडीकरांचा. आणि आज कोणाबरोबर पळणार आहे?
संदीप बाईच्या बादल.
संदीप बाईंच्या बादल बरोबर. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, आरफळकरांचा तुफान पण आलाय. कोणाबरोबर पायरा दादा आज?
करंट ड्रायव्हर यांचा करंट.
करण बरं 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 बरं. दादा नमस्ते.
नमस्ते.
आज कोणाला घेऊन आलाय?
चार्जर हेरा.
चार्जर आणि हिरा. गाव कुठलं?
आठपाटा.
आठफाटा. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बावऱ्या आणि ह्याचं नाव पाटील, निंबूची बैल ही सगळी. मित्रांनो मित्रांनो रायफल पण आली. कुठलं गाव?
सपा.
सुप्याची रायफल पण आली. मित्रांनो, बबन आहे हा. कुठलं गाव? नारोळी. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, द्वारलीकरांचा हिंद केसरी हरण्या पण आलाय. दादा नमस्ते. आज कसं काय नियोजन आहे?
आज लखन बरं आहे.
लखन बरोबर आहे का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. दादा नमस्ते.
नमस्ते.
नाव काय आपलं दादा?
माझं नाव प्रशांत पोतन.
कुठलं गाव दादा?
जंक्शन.
जंक्शन का? बरं बरं. आज कुणाला घेऊन आलाय?
सुलतान.
मित्रांनो, जंक्शनकरांचा सुलतान आलाय. कुणाबरोबर पाळणार आहे?
अं, मुंबईचा बैल आहे.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, निरेकरांचा शंभू, ब्लॅक टायगर शंभू पण आलाय. आणि दुसरं कोण?
हे बी ब्लॅक टायगर.
अरे तो पण ब्लॅक टायगर शंभू. दोघं शंभू शंभू येतो, ब्लॅक ब्लॅक. बरं, मोठा बारका शंभू आहेत.
दोन्ही शंभूचे, एक हिंद केसरी, एक महाराष्ट्र.
एक महाराष्ट्र केसरी, एक हिंद केसरी. बरं, आज कशी पळणार आहे गाडी?
अं, हा पप्पू पाटलांच्या कळसच्या बालमाबर आहे आणि हा आपल्या कोंडणपूरवाल्यांच्या बरोबर आहे.
हां, आणि हा बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, गरुडा पण आलाय. गरुडाचं गाव कुठलं?
ह्यो मुंबईच्या शेटचा आहे, पंकज भालेकर.
बरं बरं. आणि कुणाबरोबर पळणार आहे आज? कुठला? पुसेगावच्या सुंदर बरोबर. चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक बाप्पा आंबेकर यांचा रुबाब पण आलाय. अजून कोणाला घेऊन आला दादा? व्हाईट गोल्ड पक्षा पण आलाय. चला शुभेच्छा तुम्हाला दादा.